मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे परकलची उंची. परकल म्हणजे कोणी परकल बोलतं, कोणी पेटीकोट बोलतं, तर त्या परकलची उंची कमी किंवा जास्त कशी करायची ती ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आता आपल्याला जास्त करायची असेल, म्हणजे परकल उंचीला कमी पडत असेल तर जास्त करायची असेल तर काय करायचं, पहिल्यांदा आपली ही वाढलेली पट्टी असते ना, ती शिलाई खोलून घ्यायची. ही बघा, मी शिलाई खोलून घेतले ही पट्टीची, दिसत असेल तुम्हाला ही पट्टीची शिलाई खोललेली, खोलून घेतले. नंतर काय करायचं, ही एक पट्टी घ्यायची 2-2.5 इंचाची अशी. तुमच्याकडे जर अस्तरचे तुकडे असतील ना तर तुकडे जॉईन करून घेतले तरी चालतील. मी पण तुकडे जॉईन करून घेतले ही, आणि वेगळ्या कलरची असली तरी चालेल, कारण ते आपल्याला आतून घ्यायची असते म्हणून ती वेगळ्या कलरची असली तरी चालेल. तर मी बघा आता पहिल्यांदा किती 2.5 2.75 इंचाची ही पट्टी काढलेली आहे. आता वाळून ती, ही बघा ही वाळून घेतली ना, वाळून ती 2-2.25 इंचाची झाली. एवढी मोठी पट्टी घ्यायची. ती पट्टीला पहिल्यांदा अशी इथून ह्या बघा ही काढलेली पट्टीला शिलाई मारून घ्यायची इथून. बघा इथे असं वालायचं आणि शिलाई मारून घ्यायची. आता ही मी शिलाई मारते. हां चालू कर. बघा मैत्रिणींनो, आपण ही ह्या पट्टीला एक्स्ट्रा पट्टी लावून घेतली, जॉईंट पट्टी. त्याच्यावर आता आपण काय करायचं, ही पट्टी लावून घेतली ना, ही बघा इकडनं अशी लावून घेतली पट्टी. त्याच्यावर आता आपण दाब शिलाई टाकून द्यायची. आता दाब शिलाई बघा कशी द्यायची. ही दाब शिलाई देऊन झाली, दाब शिलाई द्यायची. थांबवा आता मैत्रिणींनो, आता ही पट्टी मी एवढी वाढवून घेतली, बरोबर वाढवून घेतली. आता ही जी पट्टी येते ना ती अशी वाळून घ्यायची ह्याच्यावर, ही बघा अशी वाळून घ्यायची. म्हणजे हा आपला आतून कपडा जातो तो दिसणार पण नाही. आणि वाळून घेतल्यावर ही शिलाई मारायची. कपडा जरी घेतला पट्टीसाठी तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही, तो आतून जातो. आणि बघा मैत्रिणींनो, आता जी मी पट्टी जॉईन केली ती आता आतून वाळून घेतली. ही बघा, आता जरी दुसऱ्या कलरची घेतली तरी समोरून ती दिसत नाही आणि परकलची उंची पण वाढते. तर तुमच्याकडे जर अस्तरचा कपडा राहिलेला असेल त्याचे तुकडे तुकडे जॉईन करून आपण ही पट्टी तयार करू शकतो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊज परकरची म्हणजे पेटीकोटची उंची कशी कमी करायची ते दाखवणार आहे. उंची कमी करताना काय करायचं, असा पलटी मारून घ्यायचा. ह्या बघा, आतली बाजू, ही आतली बाजू अशी करून घ्यायची. जेवढा आपल्याला कमी पाहिजे तेवढा करून घ्यायचा. बघा, ही अशी बाजू सारखी करून घ्यायची. ही बघा, ही सारखी करून घेतली. ही बघा, ही बाहेरची बाजू आणि ही आतली बाजू ही अशी करून घ्यायची. ही बघा, आणि आपल्याला किती कमी करायचं आहे, 2 इंच का 3 इंच. बघा, जर आपल्याला 2 इंच समजा कमी करायचं असेल तर इथे अशी शिलाई मारून घ्यायची, अशी शिलाई मारायची अशी पूर्ण साईडने, ह्या साईडने पण आणि ह्या साईडने पण 2 इंचावर अशी शिलाई मारून घ्यायची. आता मला अंदाज आहे त्याच्यामुळे मी सगळीकडे मारत नाही, मी अंदाजाने बरोबर मारेन. तर ही पूर्ण 2 इंचाची शिलाई अशी ही मारत जायची. मग मारताना मोठी शिलाई मारताना थोडाच शिलाई मारताना दाखवा, थांबवा. अशी पूर्ण परकरला शिलाई सारखी मारत जायची. फोल्ड करून घ्यायचा परकर न शिलाई मारत जायची. शिलाई मारताना बघा मैत्रिणींनो, आपण हा पेटीकोट जेवढा पाहिजे तेवढा आतून जेवढा इंच कमी करायचा असतो तेवढा इथून शिलाई मारून घेतली. आता हा आपला कुठेही घेर कमी न होता, बघा तुमच्यासमोर मी शिलाई मारून दाखवले, कुठेही घेर कमी न होता हा बघा हा कमी झाला. परत आपल्याला साडीच्या आतून बाहेरून दिसणार पण नाही. हे बघा, ही शिलाई कमी केला. आतून ही पट्टी ही कापून नाही टाकायची, ही तशीच ठेवायची. हे बघा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.